काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींचे एक अनुग्रहित भक्त श्री महादेव सावंत, राहणार मुलुंड, मुंबई यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. महादेवदादा सांगतात, रोज सकाळी मी उपासनेला उठतो तेव्हा काही खावेसे वाटले तर मेथीचा लाडू खातो. खाण्यापूर्वी तो लाडू आधी श्रींना दाखवतो व मगच खातो. तदनंतर श्रींची मानसपूजा करून थोडा वेळ जप करतो. एके दिवशी स्वामिनी ऑफिसला निघाली असता मी तिला म्हणालो, अगं किती दिवस झाले मेथीचे लाडू संपले आहेत, तू किती दिवस आणले नाहीस, आज येताना नक्की घेऊन ये. ती हो म्हणाली आणि नेहमीप्रमाणे ऑफिसच्या कामात विसरून देखील गेली. ऑफिस सुटल्यावर घरी येताना तिच्याबरोबर नेहमी असणाऱ्या तिच्या दोन मैत्रिणी तिला म्हणाल्या, आम्हाला जरा काम आहे, आम्ही उशिरा निघतो. म्हणून सौ एकटीच घरी यायला निघाली. तेवढ्यात तिला फार क्वचितच भेटणाऱ्या दुसऱ्या मैत्रिणीने हाक मारली व म्हणाली, मैं आज टैक्सी से जा रही हूँ, मेरे साथ चलो, मैं तुम्हें घर छोड़ती हूँ. म्हणून सौ तिच्याबरोबर टॅक्सीत बसली. जरा वेळाने तिची मैत्रीण म्हणाली, मेथी का लड्डू खाओगी क्या? असे म्हणून तिने सौला एक लाडू दिला आणि स्वतः एक घेतला. नंतर ती म्हणाली, तेरे पास डब्बा है ना, ये 4 लड्डू घर लेकर जा, महादेव और पूर्वा के लिए. सौभाग्यवतीने घरी आल्या आल्या अत्यंत आनंदाने व उत्साहाने मला सांगितले, मेथीच्या लाडूची इच्छा व्यक्त केलीत ना, हे घ्या, श्रींनी पाठवले आहेत. मी लगेच तिला म्हणालो, खरंच श्री महाराजांचीच कृपा. आपली माऊली आपल्यासाठी किती करते, आपली किती काळजी घेते, किती प्रेम करते, त्याला तोडच नाही. महाराज म्हणतात ना, जेथे नाम तेथे माझे प्राण. खरोखरच महाराज आपल्याबरोबर सदैव असतातच, फक्त आपण त्यांनी दिलेले नाम मनापासून घेतले पाहिजे. श्रीराम समर्थ.
साधकजन हो, महादेव दादांचे श्रींवर खरे प्रेम असल्याने ते रोज पहाटे उठून श्रींची मानसपूजा व जप न चुकता करतात. कधी कधी त्यावेळी त्यांना मेथीचा लाडू खावासा वाटतो, पण तो खाताना देखील ते तो लाडू श्रींना दाखविल्याशिवाय खात नाहीत. यालाच म्हणतात अनुसंधान. प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक कर्मात त्यांचे स्मरण. मग ते कर्म प्रापंचिक का असेना अथवा आपल्या दृष्टीने अतिशय क्षुल्लक का असेना, प्रत्येक कर्म त्यांच्या स्मरणात, त्यांच्या नजरेखाली व त्यांच्यासाठी होणे आवश्यक आहे. हे साधले तर श्रींच्या प्रेमाचे दिव्य अनुभव आल्याशिवाय राहत नाहीत एवढे नक्की. ते त्यांच्या लेकरांचे लाड केल्याशिवाय राहत नाहीत. आपल्या भक्तांचे किती करू आणि किती नको असे त्यांना होऊन जाते. अहो, श्री देहात असताना नाही का दत्तमंदिरात बसलेल्या मुक्ताबाईंच्या मनात सहजच आज खीर खावी असे आले. नंतर तीही गोष्ट विसरून देखील गेल्या. परंतु इकडे मातृहृदयी श्रींनी लगेच गंगूबाईंना खीर बनवायला सांगितली व तयार झाल्यावर मुक्ताबाईला स्वतःच नेऊन दिली. वर अतिशय वात्सल्यप्रेमाने तिला म्हणतात, मुक्ताबाई, खीर खावीशी वाटली ना? ही घे, पोटभर खा हं. अजून लागली तर सांग बरं का. श्रींच्या या ममतेने ओतप्रोत शब्दांनी मुक्ताबाईच्या नेत्रात अश्रू आले आणि ती म्हणाली, काय सांगू तुम्हाला, माझ्या बापाने देखील माझे एवढे लाड केले नाहीत. अहो, संत अतिशय कृपाळू असून शरण आलेल्यांची सावली असतात. त्यांच्या स्तनात सदा सर्वकाळ प्रेमाचा पान्हा असतो व त्यांची दृष्टी अमृतमय असते. आपल्या बाळांचे, आपल्या भक्तांचे अंतःकरण जाणून ते त्यांना तहान भुकेचे दुःख होऊ देत नाहीत. संतांच्या, ईश्वराच्या याच करुणामय वत्सलतेचे वर्णन करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात, आमुची कृपाळू तू होसी माऊली, विठ्ठले साऊली शरणागता. प्रेम पान्हा स्तनी सदा सर्व काळ, दृष्टी हे निर्मळ अमृताची. भूक तान दुःख वाटो नेदी सीण, अंतरीचा गुण जाणोनिया. असो. साधक हो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.